Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गाईस, उठलो, फ्रेश झालो आणि इथं ताईचं टिफिन वगैरे पण करणं झालं आहे. आता खिचडी आहे, ती गरम करते. इथं आमचा टिफिन वगैरे पण रेडी झाला आहे. आता टिफिन बॅगेत टाकायचा गाईस. बॅगेत टाकला टिफिन. चेन लावतो थोड्या वेळाने. Guys, good morning. आजचा वार गाईस शुक्रवार आहे, उद्याचा शनिवार. फायनली शनिवार आला आहे गाईस. उद्या आहे, बट आज नाही आहे शनिवार. आणि आजचं वातावरण छान आहे गाईस, ऊन वगैरे आहे. तर तेच आता नाश्ता वगैरे करतो गाईस आणि ऑफिससाठी आम्ही निघतो लवकरात लवकर. ताई रेडी व्हायची बाकी आहे फक्त. मी झालो आहे रेडी, कपडे वगैरे घातले आहे मी. आणि आज गाईज मला ऑफिस सुटल्यानंतर मला धीरजकडे जायचं आहे. धीरजला तर तुम्ही ओळखतच असेल, माझा फ्रेंड आहे तो. हे म्हटलं अल्ट्रसमध्ये होतो आम्ही सोबत एकाच कंपनीत. आज त्याचा बड्डे आहे, सो <clears throat> त्याचा बड्डे सेलिब्रेशन घरी करणार आहे. सो त्याचा कॉल आला होता की येशील म्हणून घरी. सो ऑफिस सुटल्यानंतर मी तिकडेच जाणार आहे. ताईला सांगितलं की ताई, तू येणार आहेस की? ताई बोलली की नको, मी नाही येतो, मी घरी येणार म्हणून. सो ऑफिस सुटल्यानंतर काहीच मी धीरजकडे जाणार आहे त्याचा बड्डे सेलिब्रेशन करायला त्याच्या फॅमिलीसोबत. सो अजून काही नाही, आता नाश्ता करतो गाईस मी. गरम गरम खिचडी आहे गाईस आणि सोया स्टिक घेतली आहे सोबत खासाठी. सो नाश्ता करतो मी आता. नाश्ता झाला आहे आणि एक आनंदाची गोष्ट सांगायची होती तुम्हाला मित्रांनो. मी मिनी ब्लॉग 100 काढले आहे गाईस. 100 माझे मिनी ब्लॉग कंप्लीट झाले आहे गाईस. जे काही झालं आहे ते तुमच्यामुळे झालं आहे गाईस, तुमच्या सपोर्टमुळे. मी विचार पण नाही केला होता गाईस. जेव्हा स्टार्टिंगला 1 ते 10चाच मी टार्गेट केला होता की 10 ब्लॉग करणार म्हणून. मी 10 दिवस कंटिन्यू मिनी ब्लॉग बनवले. त्यानंतर मला स्वतःलाच वाटलं की नाही यार, कंटिन्यू करायचं. सो माझे ब्लॉग 100 झाले आहे गाईस, मिनी ब्लॉग. तर त्यासाठी thank you so much. आता काही नाही गाईस, मी बसून आहे. ताई आता रेडी होत आहे, तिचा नाश्ता वगैरे झाला तर मी ऑफिसला निघतो. मीच कुठं, तिला पण घेऊन जावंच लागेल ना गाईस. सो बसतो आणि thank you so much mini ब्लॉगला support करायसाठी आणि तुमचं प्रेम तसंच राहू द्या गाईस. 1000 ब्लॉग 2027पर्यंत.
कॅल्क्युलेशन कर.
हा, होईल ना. आता बघ, 100 ब्लॉगला बघ, 3 1 3, 6 3 3 9, 90 ब्लॉग आणि हे 10 दिवस. कॅल्क्युलेशन.
3.25 महिने.
3.25 महिने 100ला म्हणजे पर म्हणजे जेवढे 100 ब्लॉग बनल सव्वा महिन्यामध्ये आहे ना,
3.25 महिने.
3.25 महिने
सव्वा महिना म्हणजे एक महिना.
काही झाले आहे 100 ब्लॉग. कसं वाटतंय काकडे?
मस्त.
मस्त. चला काही ताईचं आवरून झालंय, आम्ही जातो ऑफिसला. गाईज पोहोचलोय ऑफिसपाशी. ताई गेली आहे ताईच्या ऑफिसकडे, मी माझ्या ऑफिसकडे आलो आहे. सो तुम्हाला आता मी लंच ब्रेकला भेटतो. हां, इथं काम करतो मी. चला गाईज, ब्रेक झालाय, आता आम्हाला जेवायला आलो आहे आम्ही. सो ताईनं भाजी कशाची दिली I don't know, माहीत नाही मला. चपाती आहे आणि केक, अजून लाडू. तो जेवण करतो. सचिन पण आहे. भूक लागली आहे. वांग्याची भाजी वाटते. मस्त आहे. काही जेवण झालं आहे. सो सचिनचा पण झाला आहे लंच, सिद्धार्थचा पण झाला आहे, माझा पण झाला आहे. सो आता जातो, तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो आता. गाईज ऑफिस झालं आहे, लॉगआउट झालं आहे, 7 वाजले. सो मला धीरजकडे जायचं आहे. सगळ्यात पहिले तर रोहिणीताईला मला सोडवायचं आहे गाईज. तिला मी घरापाशी सोडून येतो, त्यानंतर मी धीरजकडे जातो. गाईज आता गरमागरम समोसा खाताय आता आम्ही, भूक लागली आता आम्हाला. पेट्रोल पंपपाशी आलो आहे आता आम्ही पेट्रोल भरायसाठी आणि ताईला मी ड्रॉप करतो घरापाशी आणि मला धीरजकडे जायचं आहे आता. आणि सीताफळ घेतले आम्ही.
मला नाही आवडत.
मला आवडते. गाईज राशन घ्यायसाठी आलो आहे आता. राशन बाकी आता घ्यायचं, मॅगी वगैरे. तुमचं राशन संपलं होतं थोडं,
होतं पण एक्स्ट्रा
एक्स्ट्रा पाहिजे. आणि मी चिकी घेतली पाहिजे का?
आहे घरी. हा, किंडर जॉय पाहिजे.
घे की मग तिथून घे, अजून पैसे दे. हां गाईज घरी आलो आहे, राशन पण घेऊन आलो आहे गाईज. आता ताईला ड्रॉप केला आहे, आता मी जातो धीरजकडं. चल निघू का मी?
जा.
लवकर जातो, लवकर येतो मी. आणि ट्रॅफिक पण खूप आहे गाईज एकतर. चला निघतो मी. Happy returns of the day.
बस ना. मग काय तर.
To you.
अरे
कापायचे होते. अरे तोच नाही आला, तोच गेला.
पहिले बोल ना.
गाईस, आपल्या भाऊचा बड्डे झाला आहे. So once again happy birthday bro.
Thank you.
दिवस चांगला गेला तुझा?
एक नंबर. ऑफिसमध्ये पण सेलिब्रेट केला.
हां.
रिप्लाय टाकून टाकून थकलो. बड्डे एक वर्षातून एकदाच येतो.
बड्डेच्या दिवशी मेसेज कॉल येणं तर गरजेचेच आहे.
गरजेचंच आहे.
चल, once again happy birthday आणि बाय. काहीच घराकडे आलो आहे. धीरजचा बड्डे झाला. धीरजने बोलवलं होतं त्याच्या बड्डेसाठी. बड्डे केला आणि आलो गाईस. केळे वगैरे घेतले, केळे संपले होते. खायला लागतेच मला एकतर केळे. सो आलो आणि बाहेर एवढी थंडी आहे रे गाईस, थंडी आता वाढले.
हा हा.
भूक लागली आता. काय माहीत ताईनं काय बनवलं, बघू आता. जे काय बनवलं असेल ते खायचं आणि झोपायचं.
वेळेवर वेळेवर
गाईस, ताईनं गरमागरम मॅगी बनवली आहे आणि सत्य मासोत बोलत आहे.
आपण इथं बसून काय विचार करायचा?
आता मॅगी खातो आम्ही. मस्त गरमागरम मॅगी खायची आणि झोपायचं.
बाबा के बच्चे. हम्म.
हम्म, हम्म. एक नंबर होईन ते.
हो हो.
होय, नाईस, एक नंबर.
चांगलं.
हे गाईस, मॅगी खाल्ली. आता गाईस आता आराम करतो. ताई झोपली, आता मी पण झोपतो गाईस. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग असाच होता मित्रांनो. सो आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रेम असंच राहू द्या. आपण उद्या शनिवार आहे गाईस, उद्या शनिवारच्या ब्लॉगमध्ये भेटू. Good night and bye.